तर नमस्कार मित्रांनो, शुभ सकाळ. सर्व शेतकरी बांधवांना शुभ सकाळ. मी जयेश दरेकर, माझा श्वास माझी शेती या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं मनपूर्वक सहर्ष असं स्वागत करतो. तर मित्रांनो, हे आपली केसर आंब्याची बाग आहे, एक महिन्यापूर्वी लावलेली आहे. तर त्यात खूप सारा गवत उगवले. त्यामध्ये आपण हा छोटा रोटर घेतलेला आहे. ते मारायचं काम या ठिकाणी आपल्याला सुरू आहे. तर ते दाखवतो मी तुम्हाला, ते रोटर कशा प्रकारे काम करतो. तर तुम्ही मित्रांनो बघू शकता, हा रोटर मारून या ठिकाणी झालेला आहे आणि कमीत कमी अर्धा फूट हे खोल खणतंय, अर्धा फूट खोल माती ते उकरते. ते आपण जे मजूर आहेत ते जर भेटत नसतील तर हे यंत्र आपण यूज करून बघावं, खूप फायदा होईल आणि कमी.